अहो लय भारी, लय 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 भारी.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात.
हा,
मुळीच नव्हतं रे कान
बरं झालं. ए दादा, याचा डिले डिले वाढवा ना, साऊंड वाले दादा, डिले वाढवा ना याचा. हा, बसलाय, उठ म्हणावं त्याला, का बसला?
बसलाय मा.
हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले.
त्यांनी डान्स केला, घुंगरू घुंगरू श्याम रंग घुंगरू. आय हाय, काय माऊली म्हणता?
मुळीच नव्हतं रे काना,
केसावर भांडी. ताईंना काय माहिती भांडीवाला कसा आवाज देते, त्यांच्या बंगल्यासमोर येते का भांडीवाला? आहे का समोर? त्यांना कशाला सांगता? असं असं केसावर भांडी.
मुळीच नव्हतं मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले मना.
काय नाही, त्यांनी किचन वाट्यावर हंडा ठेवला, सगळा धुवून घेतला. चेक करा घरी गेल्यावर. या माऊली बोला,
मुळीच नव्हते रे काना माझ्या.
कशाला आले मग माझ्या मनात? I I I I I I I. या गाणं म्हणता, ओम भगभुगेम भागोदरी भगनाथ योनी योनी फट स्वाहा. आहे,
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, खरंच काना तुझ्यासाठी आले वना.
छान म्हणली माऊली, काय का असं ना. हा बोला वहिनी. हा
मुळीच नव्हतं,
बाई, मेरे सौंदर्य का राज लक्ष. हा
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले.
मुळीच नव्हते रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी आले वनात रे काना रे, तुझ्यासाठी आले.
हा,
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्या
चिप्स कराय आले.
तुझ्यासाठी आले वनात.
आपण ज्वारी नाही का त्याच्यामध्ये ते मारायला धरले. हा हा, कौन से देश से हो?
असं
कहाँ से हो? गाना कौन सा है?
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले बना.
वा वा, यांना एक बक्षीस दे रे.
बंजारा.
बंजारा सर, तुम्ही बंजारा आहेत का? वा वा वा, यांना एक बक्षीस द्या. छान तयार होऊन आले त्या जयंतीला. आम्ही लहान असताना असे आमच्या गावाकडे यायचे ज्वारी घ्यायला, है ना? हा, यायचे लहानपणी, बरोबर ना? ते यांना बक्षीस आहे. अ राजपाल यादव आज नुसतं बिर्याणीच्या कामाचा आहे बघ. बक्षीस तर द्या की म्हणावं त्याला. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना,
वहिनी, करोनाच्या टेस्ट झाल्यात का?
आता एक प्रश्न होता ना अर्चना ताई.
हा.
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले बनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले बनात, तुझ्यासाठी सोडले संसार.
हे कृष्णा रे तुझ्यासाठी आले बनात, हे काना रे तुझ्यासाठी आले बना,
पुढं काय ते म्हणले?
तुझ्यासाठी सोडले घरदार.
जावा कुंभमेळ्यात. पुढं एवढंच येत आहे. चांगलं जमलं की बिचारीला. हो या लय लय जणी आलं हो. तुम्हाला ऑलरेडी ताई बक्षीस दिलं, प्लीज. मी त्यांना नाही बक्षीस देणार, नका काळजी करू.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले.
शांताबाई, तुम्ही कशाला आले?
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या.
तुम्ही कॉलेजला जावा. हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात.
मा- माईक नाही द्यायचा. आमच्या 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 आजीनं सांगितलं माईक देऊ नका कोणाला. हा,
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना.
पहिल्या दिवशी जन्मलं बाळ, दुसऱ्या दिवशी
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले बना, तुझ्यासाठी आले बना.
हलके हलके जोजवा बाळ
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या
इकडं या. ही बी मेशूची साडी आहे का काय?
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी आले बना, तुझ्यासाठी आले बना.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा. मुळीच नव्हतं रे कान्हा.
हे? तरी म्हणलं चॅनल डबल कसा लागला. एक काम करूयात, मी गाणं म्हणतो, तुम्ही आनंद घ्या.